श्री स्वामी समर्थ. तूळ राशी एकवीस ते सत्तावीस जुलै साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. तूळ राशीला येणारा आठवडा कसा जाणार? या आठवड्यात कोणते अडथळे पार करावे लागणार? वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात काय घडेल? ग्रहांची स्थिती काय सांगते? चला तर मग जाणून घेऊ तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा आठवडा आरोग्याबाबत चांगला जाईल, पण तुम्हाला मानसिक तणाव आणि अनिद्रेमुळे थकवा जाणवू शकतो. त्यामुळे तुम्ही प्राणायाम किंवा ध्यानधारणा करणे उपयोगाचे ठरेल. पचनासंबंधी तक्रारी उद्भवू शकतात, त्यामुळे बाहेरील अन्नपदार्थ खाणे टाळा. संतुलित आहार घ्या. एखादा जुना आजार त्रस्त करू शकतो, त्यामुळे आरोग्याच्या नियमित तपासण्या करणे गरजेचे आहे. तसेच दिवसाची सुरुवात व्यायामाने करा, यामुळे तुमचा दिवस चांगला जाईल. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबातील वातावरण शांततेचे राहील. तुम्हाला घरातील लहान सहान गोष्टींवर गैरसमज होऊ नयेत याची काळजी घ्यावी लागेल. कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी एखादी सहल आयोजित करा किंवा एखादा कार्यक्रम आयोजित करा. घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला महत्त्वाचा ठरेल. भावंडांशी प्रेमळ सुसंवाद होईल. घरातील एखाद्या सदस्याची प्रगती होईल, यामुळे घरातील सर्वांनाच आनंद होईल. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना येणारा आठवडा चांगला जाईल. तुमचे अभ्यासात लक्ष लागेल. विदेशात शिक्षण घेण्याची इच्छा असणाऱ्यांना या आठवड्यात सकारात्मक बदल दिसून येतील. शिक्षकांचे मार्गदर्शन लाभेल. तुमच्या अभ्यासाच्या पद्धतीत सुधारणा दिसून येईल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांना उत्तम यश मिळेल. एकूण हा आठवडा प्रेरणादायी असेल. करिअर आणि व्यवसाय. तूळ राशीच्या व्यावसायिकांना या आठवड्यात उत्तम लाभ कमावता येईल. तुमच्या व्यवसायाचा विस्तार होईल. नवीन ग्राहक भेटतील. नवीन व्यवहार आणि सहकार्याचे प्रस्ताव येतील. भागीदारीच्या व्यवहारात पारदर्शकता ठेवावी लागेल. तसेच कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. तूळ राशीच्या नोकरदारांना या आठवड्यात सकारात्मक बदल दिसून येतील. कामाच्या ठिकाणी तुमच्याकडे नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जातील, ज्या पूर्ण करण्याची अपेक्षा तुमच्याकडून ठेवली जाईल. वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. नोकरी बदलीच्या संधी मिळतील. नोकरी नसणाऱ्यांना चांगली ऑफर मिळू शकते. आर्थिक स्थिती.
तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात आर्थिक बाबतीत सावधानता बाळगावी लागेल. तुम्हाला अनपेक्षित खर्च संभवतात. विशेषतः कौटुंबिक जबाबदाऱ्या किंवा आरोग्याविषयी खर्च होऊ शकतात. पण आठवड्याच्या मध्यानंतर आर्थिक स्थिती सुधारेल. धनलाभाचे योग दिसून येतात. या आठवड्यात गुंतवणुकीच्या योजना यशस्वी ठरतील. जुन्या कर्जातून मुक्ती मिळू शकते. पण या आठवड्यात जास्त धोका पत्करणे टाळा. गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आर्थिक बाबतीत प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक उचला. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना या आठवड्यात सुखद क्षण अनुभवता येतील. प्रेमात नवीन गोडवा येईल. हा आठवडा भावना आणि संवाद वाढवणारा असेल. तुमच्यातील जुने मतभेद दूर होतील. एकमेकांशी मोकळा संवाद साधू शकाल. तसेच तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात प्रेम व समजूतदारपणा दाखवणे महत्त्वाचे ठरेल. तुमच्यात किरकोळ वाद होऊ शकतात. जोडीदारासोबत वेळ घालवणे महत्त्वाचे ठरेल. नवविवाहितांना एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. तुम्हाला संतान सुखाची वार्ता मिळेल. यामुळे घरातील वातावरण आनंदी असेल. एकूण तूळ राशीला येणारा आठवडा प्रगतीचा असेल. काही बाबतीत संयम ठेवावा लागेल, तर काही गोष्टींमध्ये आश्चर्यकारक यश मिळेल. तुम्ही आपली वृत्ती सकारात्मक ठेवा. संधी तुमच्यासमोर चालून येईल. येणारा आठवडा तुम्हाला जास्त फायदेशीर ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.